Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. टाटा रोडचं सध्या काम सुरू आहे. हे काम कडावपासून ते भिवपुरी कॅम्प इथपर्यंत कामाला आता सुरुवात झाली आहे. या कामाच्या दर्जाबाबत ठाकरे गटाचे नेते बाबू घारे यांनी वारंवार या रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्न निर्माण केलेले आहेत. असाच व्हिडिओ त्यांनी पुन्हा एकदा सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. टाटा रोडचं काम सुरू असताना तिथं कुणीच उपलब्ध नसतं, ना प्रशासनाचा ना ठेकेदाराचं, अशी भूमिका बाबू घारे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून मांडली आहे. तसंच हे काम किती निकृष्ट दर्जाचं आहे हे वारंवार या व्हिडिओतून स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे टाटा रोड दुरुस्त व्हावा, चांगल्या दर्जाचं काम व्हावं यासाठी बाबू घारे सतत आंदोलन करताना दिसून येतात. जर कामाचा दर्जा सुधारला नाही तर आक्रोश मोर्चा काढू अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. त्यामुळे ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. मात्र या कामाबाबत ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांची युती झाली की काय यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या दोघांमध्ये अर्थकारण घडलं की काय, त्यामुळे यावर काय बोलताना दिसून येत नाहीयेत. चला आपण जाणून घेऊयात बाबू घारे यांची भूमिका नेमकी काय आहे रस्त्याबाबत.
कारण इंजिनियर कुठे आहेत?
पीछे डामर का चालू है ना, उधर गया अभी.
किधर पीछे है? तो इधर क्या है? इधर डांबरी चालू है ना?
नहीं, उधर वो स्प्रे चालू है ना.
नहीं नहीं, गवर्नमेंट का इंजीनियर कौन है इधर?
गवर्नमेंट के इंजीनियर आके गया वो.
गवर्नमेंट का इंजीनियर अभी है क्या?
नहीं, अभी नहीं है गवर्नमेंट.
अभी नहीं है ना?
आके गया था.
कभी आके गए?
सुबह.
सुबह आके गया? काम तो अभी चालू है ना?
नहीं तो आके देख के गया ना वो.
क्या देख के गया?
जो थिकनेस है, मतलब जितना थिकनेस का है वो नहीं.
तुम इंजीनियर है क्या?
नहीं, इंजीनियर मैं नहीं हूँ.
फिर? फिर आप कैसे बता सकते हो?
वो हमको इतना वो थिकनेस डालने का 2.5 इंच, 2.75 इंची.
तो मेरे को टेप लगा के दिखा, 2.75 इंच है क्या? इधर चल, आ नीचे टेप ले क्या?
सुपरवायझर आहे सर.
इंजिनियर कुठे?
इंजिनियर सकाळी येऊन गेला लाईन आउट वगैरे चालू करून.
नाही.
हां, डिपार्टमेंट.
हा.
डिपार्टमेंटला सांगितलेलं आहे. त्यांचं तात्या वगैरे बघून गेलं सकाळी आणि माझा पाठीमागे बोलून चालू सर मी तिकडे होतो.
4, 4:30 झाली.
हां, राऊंड मारून गेले ते बघून वगैरे होते, मगापर्यंत होते ते.
मग किती हा इकडे किती इंच आहे डांबर? आता जो थर आहे किती इंचाचा आहे?
आपल्याला साहेब रोलिंग करून 50 पाहिजे.
50 इंचाच सांग.
हां, 2 इंच.
2 इंच?
हां.
हा, 2 का 2.5 इंच?
2 इंच सर.
आणि तुझा टेप 2 इंच.
अरे, टोचा दे आपल्या.
तुझ्या हे 2 इंच आहे का बघ, आहे का?
टोचा दे.
ते कुठं वर खाली कुठं असेल ना, तेव्हा त्याचं मशीन होती लेवल, पण आपलं सगळं थिकनेस वगैरे आहे व्यवस्थित, बरोबर.
इंजिनियर कुठे आहेत तुमचे? इंजिनियर कुठे आहेत?
आमचे इंजिनियर साहेब आता डिपार्टमेंटला वगैरे इकडे तिकडे जाणार ना सर, त्यांना दिवसभर उभं
हा, मग इथं काय काम, काय काय हजामत चालू आहे का हे काम?
नाही, दिवसभर साहेब उभं राहू शकत नाही ना ते.
हा?
दिवसभर.
दिवसभर काय तुमचं काम नाही काय?
आता पाठी माझं तिकडे आता बोजर चालू असल्यामुळे मी पण तिकडे पाठीमागे उभा होतो.
इंजिनियर नाही, कोण नाही, काय नाही, कसं काय तुमचं काम चालू आहे?
घेतो सर व्यवस्थित करून.
याच्या अगोदर पण तुमचं मी खाली बघितलं, खाली तेव्हा तक्रार केली, तेव्हा पण काय नाही. तिथे पुढे खराब झालाय रोड.
ते काय जास्त खडे वगैरे, जास्त ब्रेकवर मारले गेले थोडंफार.
गव्हर्नमेंट इंजिनियर नाही, पण तुमचं प्रायव्हेट पण नाही. देखरेख कोण करणार?
बोलतो सर मी.
तू सुपरवायझर पण इथे नाही.
माझं सर तिकडे होतं ना सर मी.
असं थोडी आहे का? तुम्ही कार्पेट करता, 1 किलोमीटर कार्पेट टाकलंय जवळजवळ आणि माणसं नाही तुमची कोणी ते.
करतो सर मी त्यांना उद्यापासून सांगतो.
त्याला बोलव इथं, मला मोजून दाखव.
हो सर.
मी बाबू घारे, टाटा पॉवर रोडवरती आज कार्पेटचं काम चालू झालेलं आहे. मला जसं समजलं तसं मी पाहणी करण्यासाठी आज परत टाटा पॉवर रोडवरती आलेलो आहे. आपण पाहू शकता, माझ्या मागे हा डांबराचा बोजर आहे आणि हा डांबराचा डंपर आहे. साधारण 1 किलोमीटर अंतर त्यांनी डांबर बोजर केलेला आहे, कार्पेट. इथे इथे आपण पाहू शकता, PWD असेल किंवा शासनाचा कुठलाही अधिकारी पूर्ण रस्त्यावरती हजर नाही आहे. तसेच प्रायव्हेट कंपनीचा इंजिनियर तो सुद्धा इथे हजर नाही आहे. फक्त लेबरच्या भरोशेवरती, राम भरोसे काम येथे चाललेले आहे. यापूर्वीसुद्धा या रोड संदर्भात मी आक्रमक झालो होतो. त्यावेळेला PWDचे ऑफिसर वानखडे यांनी मला शब्द दिला की मी त्वरित रोडची पाहणी करून आपण सोबत पाहणी करू आणि जे काही कामात कमतरता असेल ते आपण दुरुस्त करून घेऊ. परंतु मित्रांनो, आता 15 दिवस उलटून गेले तरी कुठल्याही प्रकारचं पाहणी किंवा योग्य प्रकारचं काम शासनाच्या अधिकाऱ्यांच्या निगराणीखाली टाटा पॉवर रोडचं काम होत नाही आहे. अतिशय निकृष्ट दर्जेचं काम टाटा पॉवर रोडचं चालू आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की परिसरातील लोक या रोडच्या संदर्भात आक्रमक होण्या अगोदर आपण लवकरात लवकर रोडची पाहणी करून चांगल्या प्रकारे काम करून घ्यावे अशी मी विनंती करतो. अन्यथा येत्या 2 ते 3 दिवसांनी एक मोठा आक्रोश मोर्चा या रस्त्यावरती आंदोलन छेडलं जाईल.